नमस्कार. सांगोल्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. राजकारणात नेहमी चर्चेत असणाऱ्या सांगोल्यात राजकीय भूकंप, शेकापचा बडा नेता भाजपच्या जाळ्यात. पहा सविस्तर. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी चर्चेत असणारा विषय म्हणजे सांगोला. सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून सांगोल्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस तापत असताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी टाकलेली राजकीय गुगली तालुक्यातील संपूर्ण समीकरण बदलू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर शेकापचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुती आबा बनकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून संपूर्ण सांगोला तालुक्याला धक्का दिला आहे. जिल्ह्यातील सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कमळ चिन्हावर निवडणूक लढवतील या त्यांच्या जाहीर घोषणेमुळे प्रत्येक पक्षातील इच्छुकांची धावपळ वाढलेली दिसून येते. राजकीय मैदानात अभूतपूर्व उलथापालथ सुरू झाली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर यांनी सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. शेकापचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करून शेकाप पक्षाची डोकेदुखी वाढवली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशामुळे सांगोल्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. भाजपने स्थानिक स्तरावर नगराध्यक्षपदाची बाजू मजबूत करण्यासाठी ही विकेट काढल्याचं स्पष्ट होत आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्येच उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड करण्याचे प्रयत्नही आता प्रश्नचिन्हाखाली आले आहेत. ज्येष्ठ नेत्यांसाठी भाजप प्रवेशाची अट समोर ठेवल्यानंतर त्यांना भूमिका, तत्व, ध्येय धोरण बाजूला ठेवावी लागली, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी अशा काही इच्छुकांची उमेदवारी आता अनिश्चित झाली आहे. भाजपसोबत युती साधून नगराध्यक्षपद सेफ करण्यासाठी अनेक नेत्यांनी विचारधारा आणि जुन्या भूमिका बाजूला सारून नव्या समीकरणाच्या शोधात धावपळ सुरू केली आहे. परंतु सध्या चर्चेचा विषय म्हणजे मारुती आबांनी पक्षाला जय महाराष्ट्र का केला असावा याकडे सगळ्यांचे कान लागून राहिलेत. असे राजकीय भूकंप होतच राहणार आहेत, तर तोपर्यंत पाहत रहा CBS news Marathi.